Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. बोलणं ही मानवाला मिळालेली असीम शक्ती आहे, पण सगळ्यांनाच बोलता येतं असं नाही बरं का. आणि म्हणून तर म्हणतात ना, बोलणाऱ्याचा कडबा सुद्धा विकला जातो आणि न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकलं जात नाही. हे जरी खरं असलं ना तरी प्रभावीपणे संवाद साधणं ही एक कलाही आहे आणि एक शास्त्र आहे. आणि त्या संदर्भात शास्त्रशुद्ध समजून घ्यायचं असेल तर एक पुस्तक तुम्हाला खूप मार्गदर्शक ठरेल. त्या पुस्तकाचं नाव आहे The Quick and Easy Way to Effective Speaking. Dale Carnegie, ज्यांची लाखो पुस्तकं विकली गेली ते डेल कार्नेगी, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांचं नाव अत्यंत सन्मानानं घेतलं जातं ते डेल कार्नेगी, त्यांचं हे पुस्तक आहे The Quick and Easy Way to Effective Speaking. या पुस्तकाचा अनुवाद केलाय नेहा काळे यांनी. या पुस्तकात डेल कार्नेगी म्हणतात की तुम्ही यशस्वी होणार आहात यावर विश्वास ठेवा, त्यावर ठामपणे विश्वास ठेवा आणि मग तुम्ही यश मिळवण्यासाठी आवश्यक असेल ते सगळं काही कराल. प्रभावी बोलण्यासाठीची मूलभूत कौशल्य प्राप्त करण्यापासून ते संवाद साधण्याच्या आणि भाषण देण्याच्या कलेपर्यंत हे पुस्तक आपल्याला खूप छान मदत करतं. आत्मविश्वास विकसित करण्यासाठी, बोलण्याचा अधिकार प्राप्त करण्यासाठी, एवढंच काय, विषयांची निवड आणि आपल्या संकल्पना सुव्यवस्थितपणे कशा मांडाव्यात, आपल्या श्रोत्यांशी संवाद कसा साधावा हे सांगणारं हे खूप सुंदर पुस्तक आहे, The Quick and Easy Way to Effective Speaking. या पुस्तकात डेल कार्नेगी त्यांच्या अनेक अनुभवातून आपल्याला हे सांगतात की या जगात असं कुणी नाही ज्याला बोलण्याची कला येऊ शकत नाही. तुम्ही बोलू शकता, तुम्ही उत्तम प्रकारे संवाद साधू शकता, छान भाषण करू शकता, पण त्यासाठी तो आत्मविश्वास हवा. तो आत्मविश्वास हे पुस्तक वाचताना आपल्याला सुद्धा येतो बरं का. डेल कार्नेगी लिहितात की मी शिकवलेल्या हजारो लोकांपैकी एक उदाहरण असं आहे जे मला आठवतंय आणि त्यांना माझ्यावर अत्यंत नाट्यमय परिणाम केलाय. काही वर्षापूर्वी फिलाडेल्फियातील एक यशस्वी उद्योजक DW Ghent यांनी माझ्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला आणि एक दिवस मला जेवणासाठी आमंत्रित केलं. त्यांनी टेबलावर वाकून मला विचारलं, मिस्टर कार्नेगी, मी आजवर संमेलनांमध्ये प्रत्येक संधी डावलली आहे आणि अशा कित्येक संधी गेल्यात, पण मी आता एका महाविद्यालयाच्या विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष आहे, त्यामुळं त्यांच्या सभांमध्ये मला अध्यक्ष म्हणून बोलावंच लागेल. आयुष्यात इतक्या उशिरा मला भाषण करणं शिकता येईल असं तुम्हाला खरंच वाटतं का? तेव्हा डेल कार्नेगी म्हणतात, यापूर्वी माझ्या वर्गाचे सदस्य झालेल्या अशाच उच्चपदस्थ व्यक्तींच्या मला असलेल्या अनुभवांवरून मी त्यांना खात्री दिली की त्यांना यात यश मिळेल आणि याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आणि त्यानंतर सुमारे 3 वर्षांनी जेव्हा पुन्हा या दोघांची भेट झाली, ते प्रसिद्ध उद्योजक DW Ghent यांनी डेल कार्नेगी यांना सांगितलं की भाषणं करण्याची क्षमता, ती देत असताना मला मिळणारा आनंद, समाजाला मी देऊ करत असलेली ही अतिरिक्त सेवा या माझ्या जीवनातील सर्वात समाधान देणाऱ्या गोष्टींपैकी काही गोष्टी बनल्या. म्हणजेच ज्या व्यक्तीला जी आयुष्यात प्रचंड यशस्वी आहे, खूप मोठी उद्योजक आहे, तिला भाषण द्यायला भीती वाटत होती, तिची भीती कशी दूर झाली आणि त्यासाठी काय काय करावं लागेल हे सांगत असताना डेल कार्नेगी आपल्याला सर्वात प्रथम पहिला मूलमंत्र देतात, तो म्हणजे आत्मविश्वास विकसित करणं. आणि यासाठी ते सांगतात की बोलणाऱ्या प्रत्येकाला भीती वाटत असतेच, असं कुणीच नाही ज्याच्या मनात भीती नाहीये. पण तुम्ही तुमच्या भीतीवर मात केलीत की तुम्ही उत्तम वक्ते होता. पण त्यासाठी डेल कार्नेगी आपल्याला काही कानमंत्र देतात. ते म्हणतात की योग्य रीतीने तयारी करा. योग्य रीतीने तयारी करा म्हणजे तुम्ही ज्या विषयावर बोलणार असाल त्या विषयाचं वाचन करा, त्याबद्दल वेगवेगळे मुद्दे काढा. पण सर्वात महत्वाचं, आणि हे खूप महत्वाचं आहे बरं का, की भाषण कधीही शब्दशः तोंडपाठ करू नका, कारण तोंडपाठ केलेलं भाषण हमखास विसरतच. आणि हे सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत नाही तर विन्स्टन चर्चिल याच्या बाबतीत सुद्धा घडलेलं आहे. एकदा ब्रिटिश संसदेसमोर असंच पाठ केलेलं भाषण देत असताना विन्स्टन चर्चिल यांना ते पूर्ण भाषणच विसरलं आणि ते थांबले. त्यांच्या स्मरणाची पाटीच कोरी झाली. त्यांना खूप अपमानित वाटलं. त्यांनी शेवटचं वाक्य पुन्हा उच्चारलं, पुन्हा ते सगळं विसरले आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पाठ केलेलं भाषण कधीही लक्षात राहत नाही. हा अनुभव अनेक जणांचा आहे आणि म्हणूनच डेल कार्नेगी आपल्याला पहिला गुरुमंत्र इथं देतात, भाषण कधीही पाठ करू नका. ज्या विषयाबद्दल तुम्हाला बोलायचं असेल त्या विषयामध्ये तुम्ही स्वतःला हरवून टाका. एकदा तुम्ही विषय निवडलात, तो आराखड्यानुसार व्यवस्थितपणे लावलात की तुमच्या मित्रांशी, तुमच्या सहकाऱ्यांशी त्या संदर्भात व्यवस्थितपणे बोला आणि तयारीला लागा. पुढे काय करायचं याचे सुद्धा कानमंत्र डेल कार्नेगी यांनी दिलेले आहेत, परंतु ते आपण ऐकणार आहोत थोड्याच वेळानंतर. इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे तुमच्यासोबत. असं म्हटलं जातं की वक्ता दशसहस्रेषु, 10,000मध्ये एखादा माणूस चांगला वक्ता असतो. पण चांगला वक्ता जसा काही वेळेला जन्मजात असतो तसाच तो प्रयत्नातूनही घडत असतो. तो कसा घडतो आणि कसा घडवावा आपल्यातील एक उत्तम वक्ता याचं मार्गदर्शन करणारं डेल कार्नेगी यांचं खूप सुंदर पुस्तक The Quick and Easy Way to Effective Speaking. हेच पुस्तक मित्र हो आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे.
या पुस्तकात डेल कार्नेगी आपल्याला जलद आणि सोप्या पद्धतीनं प्रभावी वक्तृत्व कसं डेव्हलप करावं हे शिकवतात. आणि हे सांगत असताना ते पहिला मंत्र आपल्याला देतात की स्वतःमधील आत्मविश्वास जागृत करा. भाषण कधीही पाठ करू नका, पण हे करत असतानाच अनुभव आणि अभ्यास याद्वारे तुम्ही ज्या विषयावर बोलण्याचा अधिकार प्राप्त केला आहे अशा विषयावर बोला. आणि हे उदाहरणासह स्पष्ट करताना डेल कार्नेगी सांगतात, काही वर्षापूर्वी शिकागोतील कॉन्रॅड हिल्टन हॉटेलमध्ये झालेल्या डेल कार्नेगी प्रशिक्षकांच्या सभेत एका विद्यार्थी वक्त्यानं अशा प्रकारे बोलायला सुरुवात केली. स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या मानवाच्या शब्दकोशातल्या सर्वात शक्तिशाली संकल्पना आहे. स्वातंत्र्याशिवाय जीवन हे जगण्यायोग्य नसतं. कल्पना करा, जर तुमच्या कृती स्वातंत्र्यावर सर्व बाजूनी बंधनं लादली गेली तर तुमचं अस्तित्व काय राहील? तो हे एवढंच बोलू शकला कारण त्याला त्याच्या प्रशिक्षकानं थांबवलं. त्यानं त्यानंतर त्याला विचारलं की तो जे बोलत होता त्याच्यावर त्याचा विश्वास असण्याचं कारण काय? त्याने आत्ताच सर्वांना जे सांगितलं त्याला बळकटी देण्यासाठी त्याच्याकडे काही पुरावा किंवा व्यक्तिगत अनुभव आहे का? मग त्याने एक विस्मयकारक गोष्ट सांगितली. तो एक फ्रेंच भूमिगत सैनिक होता. नाझी राजवटीत त्यानं आणि त्याच्या कुटुंबानं जो अतोनात छळ सहन केला याबद्दल त्यानं सांगितलं. गुप्त पोलिसांपासून स्वतःची सुटका कशी करून घेतली हे सांगितलं आणि अखेरीस तो अमेरिकेस कसा पोहोचला याचं अगदी तपशीलवार वर्णन केलं. आणि शेवटी त्यानं सांगितलं, मी आज या हॉटेलकडे येताना मिशिगन अव्हेन्यू मधून चालत आलो तेव्हा माझ्या इच्छेप्रमाणे जाण्या येण्यास मी मुक्त होतो. मी एका पोलिसासमोरून गेलो, पण त्यानं माझ्याकडे डुंकूनही पाहिलं नाही. कोणतंही ओळखपत्र दाखवावं न लागता मी या हॉटेलमध्ये प्रवेश केला आणि ही सभा संपेल तेव्हा मी शिकागोमध्ये मला हवे तिथे जाऊ शकेन. विश्वास ठेवा, स्वातंत्र्य ही अशी गोष्ट आहे जिच्यासाठी लढा द्यावा. त्यावेळी प्रेक्षकांनी उठून त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या. म्हणजेच काय, तर लोकांना उपदेश नको असतो, लोकांना तुमचे अनुभव ऐकायचे असतात. जे वक्ते जीवनानं त्यांना काय शिकवलं त्याबद्दल बोलतात ते श्रोत्यांचं लक्ष गुंतवून ठेवण्यात कधीच अपयशी ठरत नाही. इमर्सनबद्दल असं म्हटलं जातं की तो नेहमीच कुणाकडूनही काही ऐकायला तयार असायचा. मग त्या माणसाचं पद कितीही लहान असो, कारण त्याला वाटायचं की त्याला भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीकडून तो काहीतरी शिकू शकतो. स्वतःचं अनुभव विश्व वाढवा. स्वतःच्या अनुभवातून विचार करा आणि बोला. लोक ते अत्यंत उत्तम पद्धतीने ऐकतील. मित्र हो, भाषण, वक्ता आणि श्रोते हे जे तीन घटक आहेत ना, ते असे एकमेकात गुंफून जातात. त्यांची मनं जोडली जातात. जेव्हा वक्ता बोलत असतो, श्रोते ऐकत असतात.
तेव्हा त्यांच्या अंतःप्रेरणा जोडल्या जातात आणि तेच एका हृदयातून दुसऱ्या हृदयापर्यंत पोहोचतं आणि मग ते भाषण उत्तम होतं, त्याला टाळ्या पडतात आणि प्रत्येकाला वाटत असतं की मी जे काही बोलतोय ते लोकांपर्यंत पोहोचावं. ते समजून घ्यायचं असेल, कसं पोहोचवायचं, तर त्यासाठी हे पुस्तक वाचायलाच हवं, ज्या पुस्तकाचं नाव आहे The Quick and Easy Way to Effective Speaking. Dale Carnegie यांचं हे पुस्तक. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो green, रहो एव्हरग्रीन.